आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
आताच्या तरुण पिढीना छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव माहिती आहे का, हेच आज मी जाणून घेणार आहे महाड शहरातून. बाळा, तुझं नाव काय?
गणेश अमित तौरकर.
कितवीला आहे?
पाचवी.
महाडमधूनच?
हो.
महाडमध्ये कोणत्या शाळेत शिकतोयस?
त्यांची वेळ विनेरे.
ओके, मला सांग, इतिहासाबद्दल तुला माहिती आहे?
हो.
छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराज.
पूर्ण नाव नाही माहित? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला, कोणत्या गडावर झाला?
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला.
आणि मृत्यू कोणत्या गडावर झाला?
मृत्यू.
म्हणजे मोबाईलमध्ये जास्त गुंततोस की शाळेमध्ये शिक्षक हे इतिहासाबद्दल कमी तुम्हाला शिकवतायत?
मोबाईलमध्ये नेमका आहे.
मोबाईलमध्ये काय?
मोबाईलमध्ये नेमका असतो बघ.
म्हणजे गुंतलेला असतोस. काय तुझं नाव?
समर्थ महेंद्र शिंदे.
कितवीला आहेस?
पाचवीला आहे.
कोणत्या शाळेत आहेस?
केस मध्ये.
ओके, मग तुला इतिहासाबद्दल माहिती असेल. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण
माहित नाही?
नाही.
का? मोबाईल मध्ये गुंतलायस ना? काय बरोबर, मोबाईल मध्ये गुंतलास? मोबाईल मध्येच असतो दिवस रात्र?
नाही.
मग इतिहासाबद्दल एवढी माहिती नाहीये म्हणजे शाळेमध्ये शिक्षक शिकवतात की नाही?
नाही, एवढं एवढं शिकवत नाही.
महाड हे रायगडच्या पायथ्याशी वसलेले ऐतिहासिक महत्त्वाचे ठिकाण आहे आणि याच भूमीतून स्वराज्याच्या संकल्पनेला मूर्तरूप देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. मात्र दुर्दैवाने वयस्कर वर्गाला आणि आजच्या पिढीला शिवरायांचे संपूर्ण नाव माहीत नसल्याची चिंताजनक बाब समोर आली आहे. शाळा महाविद्यालयांतील मुलांना विचारल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव माहीत आहे का, या प्रश्नाला निरुत्तर होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली दिसते. इतिहासाच्या पुस्तकात शिवरायांचे कार्य शिकवले जाते, मात्र तो इतिहास मनात रुजत नसल्याचे चित्र आहे.
तर माझा असा प्रश्न आहे की छत्रपती महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
शिवाजी संभाजीराव भोसले असं.
ओके, माझा दुसरा प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला होता?
शिवनेरी.
आणि मृत्यू कोणत्या गडावर झाला?
रायगड.
कुठे?
रायगड.
एकंदरीत काय सांगाल, इतिहासाबद्दल आपल्याला माहिती असणारच, मात्र एकच प्रश्न करतो, तुम्ही वयस्कर वर्गात म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
मला एवढं लक्षात नाही.
काय काय?
छत्रपती शिवाजी भोसले.
म्हणजे पूर्ण नाव आपल्याला माहिती नाही?
नाही, लक्षात नाही.
का?
नाही.
तुम्ही पण तरुण पिढीसारखं मोबाईल मध्येच गुंतले का?
हो.
चला, अजून एक प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला?
रायगडवर ना.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या गडावर झाला?
काय एवढं लक्षात नाही आपल्या.
बाबा, तुम्ही वयस्कर आहात आणि एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुम्हाला चांगलाच अभ्यास असेल, इतिहासाची माहिती असेल, तर एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव माहिती नाही?
नाही, माहिती आहे पण आठवत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं ताई पूर्ण नाव काय आहे?
छत्रपती शिवाजी शहाजी भोसले.
सर, एकंदरीत तुम्ही कुठून आलात आणि महाड शहरात आता सहलीला आल्यात, मात्र तुमच्या शाळेचं नाव काय आणि कोणत्या ठिकाणवरनं महाडमध्ये आलात?
बरं, सर्वप्रथम नमस्कार करतो तुम्हाला. मी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील तोरखेडा गावातील श्रीमती सुलोचनाबाई भगवंतराव कदम बांडे माध्यमिक विद्यालय, तोरखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथून आम्ही आमच्या पाचवी ते 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी चवदार तळे या ठिकाणी फर्स्ट पहिल्या वेळेस आलो सर.
ओके, रायगडावर गेलात का?
रायगडवरून आम्ही आता जस्ट तिकडे आलो आणि चवदार तळ्यासाठी भेट द्यायला आलो सर.
निश्चितच.
हो.
माझा प्रश्न असा आहे तुम्हाला सर की छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव छत्रपती शिवाजी शहाजी भोसले.
ओके, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला आणि मृत्यू कोणत्या गडावर झाला?
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरती झाला होता आणि त्यांचा मृत्यू राजगडावरती झाला. रायगड, रायगड, सॉरी.
कन्फ्युज का सर इतकं म्हणजे
राजगड आणि आजच मुलांना राजगड विषयी, कारण की शिवाजी महाराजांची पहिली राजधानी राजगड होती आणि आता रायगड आहे.
मित्रांनो, कुठून आलात तुम्ही?
नंदुरबार जिल्हा, तोरखेडा.
अच्छा, आता कितवीला आहात तुम्ही?
दहावी.
म्हणजे सहलीला आलात महाडमध्ये?
हो, चालेल.
ओके, मग तुम्हाला इतिहासाबद्दल भरपूर माहिती असेलच.
हो.
मग छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय?
शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्ण शिवाजी शहाजी भोसले.
शिवाजी
भोसले.
शिवाजी शहाजी भोसले.
इतके कन्फ्युज आहात तुम्ही? अरे बापरे.
शिवाजी.
म्हणजे आता तुम्ही इतिहासाबद्दल अभ्यास करतायत की जास्त मोबाईल मध्ये गुंतलेले असतात?
नाही, मोबाईल मध्ये नाही. आता 21 तारखेपासून बोर्ड एक्झाम आहे आमच्या, अभ्यास करतोय. पण असं सरांनी मूड फ्रेश करण्यासाठी एक उपक्रम राबवला होता सहलीला यायचा.
ठीक आहे, माझा दुसरा प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झालेला?
शिवनेरी किल्ला.
आणि मृत्यू कोणत्या गडावर झालेला?
रायगड किल्ला.
ताईनो, कुठून आलात आणि महाड शहरात आलेला, मात्र आता कोणत्या गावातून तुम्ही महाड शहरात सहलीला आलेले, काय सांगाल?
धाराशिवहून आम्ही महाड शहरमध्ये आलो.
अच्छा, जरा पुढे ये ना ताई. पुन्हा एकदा मी प्रश्न करतोय, कुठून आलात तुम्ही?
धाराशिव.
कितवीला आहात?
नववी.
नववी. इतिहासाबद्दल माहिती असेलच?
हो.
छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
शिवाजी संभाजी शिवाजी शहाजी भोसले.
अच्छा, मग मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झालेला?
शिवनेरी.
आणि मृत्यू?
रायगड.
काही मुलांच्या मते इतिहास गाठायचा विषय आहे, शिकायचा नाही. महाडसारख्या ऐतिहासिक भूमीत जर अशा प्रकारची उदासीनता असेल तर इतर ठिकाणचे काय? शिक्षण व्यवस्थेतील त्रुटी, पालकांची उदासीनता आणि तंत्रज्ञानाचा अतिरेक या सर्वांनी इतिहास विस्मरणाला खतपाणी घातले आहे. स्थानिक शिक्षकांनी, इतिहासप्रेमींनी आणि पालकांनी या विषयाकडे गांभीर्याने लक्ष द्यायला हवे. केवळ स्मारके पाहून प्रेरणा घेण्याऐवजी त्या स्मारकाच्या मागील इतिहास जाणून घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे.
एकंदरीत तुम्ही महाडचेच का?
हो हो.
तुमचा व्यवसाय?
पान शॉप.
ओके, म्हणजे जे आहे आता पान शॉप.
पान शॉप.
मला सांगा, इतिहासाबद्दल तुम्हाला माहिती असेल?
हो.
एक प्रश्न करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
छत्रपती शिवाजी शहाजीराजे भोसले.
ओके, अजून एक माझा दुसरा प्रश्न की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला?
ओके. शिवनेरी गडावर.
आणि मृत्यू कोणत्या गडावर झाला?
रायगडावर.
ओके, धन्यवाद. काका, आपण महाडचे का?
होय, महाडचा.
आपला व्यवसाय?
केटरिंगचा.
अच्छा, मला सांगा, इतिहासाबद्दल तुम्हाला माहिती असेलच, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव
जरा जोरात बोला ना.
शिवाजी शहाजीराव भोसले.
ओके, मला अजून एक माझा असा प्रश्न आहे तुम्हाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला आणि मृत्यू कोणत्या गडावर झाला?
शिवनेरीवर त्यांचा जन्म झाला आणि मृत्यू रायगडावर झाला.
कोणत्या?
रायगडावर.
ओके, धन्यवाद काका. दादा, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव छत्रपती शहाजीराजे भोसले.
ओके, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झालेला?
छत्रपती शिवरायांचा जन्म हा शिवनेरी गडावर झाला होता.
मृत्यू कोणत्या गडावर झाला?
मृत्यू हा राजधानी रायगडावर झाला होता.
एकंदरीत तुम्हाला इतिहासाबद्दल माहिती असेलच, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव?
शिवाजी शहाजी भोसले.
मित्रांनो, तुम्ही कुठच्या?
आम्ही इथल्या महाडचेच आहोत.
म्हणजे महाडचे तुम्ही स्थानिक आहात?
हा, स्थानिक.
कोणत्या कॉलेजमध्ये शिकतायत?
आम्ही हिरवळ रात्र महाविद्यालयामध्ये शिकतो.
ओके, मग तुम्हाला इतिहासाबद्दल माहितीच असणार.
हा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला आणि मृत्यू कोणत्या गडावर झाला?
जन्म हा त्यांचा पुण्याला इथे, पुणे इथे झालाय. आपलं शिवनेरी, शिवनेरीचे.
अच्छा, आणि मृत्यू कोणत्या गडावर झाला?
मृत्यू आपल्या इथे राजगड, रायगडला.
ओके, माझा दुसरा प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
छत्रपती शिवाजी शहाजी महाराज भोसले.
तुझं काय?
छत्रपती शिवाजी शहाजी भोसले.
मंडळी, आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे महाड शहरातून तरुण पिढी असेल किंवा वयस्कर वर्ग यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव माहीत नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. अगदी शाळेत शिकणारी मुलं असतील, मुली असतील किंवा कॉलेजमधले विद्यार्थी असतील, यांना देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बोलताना पूर्ण जे नाव विचारल्यानंतर, प्रश्न केल्यानंतर ते अडखळत असलेलं पाहायला मिळत होतं. इतिहासाचं कुठे ना कुठेतरी विसर आत्ताच्या तरुण पिढींमध्ये झालेलं पाहायला मिळते. जर मोबाईलमध्येच आत्ताची पिढी गुंतत असेल तर कितपत इतिहासाची माहिती मिळेल? कारण शाळेमध्ये इंग्लिश मीडियममध्ये जर विद्यार्थी शिकायला जात असतील तर त्यांना इतिहासाबद्दल जास्त शिकवलं देखील जात नाहीये. किती दुर्भाग्य असेल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहितीच नसलं तर कितपत आताची तरुण पिढी इतिहासाच्या सामोरे जाईल आणि इतिहासाबद्दल माहिती घेईल, असा हा सवाल निर्माण झालेला आहे. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.